आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधक धडकी भरली असेल विरोधकाची आज इतक्या धडकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यानी आता डिपॉझिट वाचवायची तयारी करावी एवढंच ठेवलेला आहे आपण पाहतोय आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात आह की नाही आपकी बार आपकी बार आपकी बार, आपकी बार? बघा माननीय मोदीजी अमित शहा साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी देवेंद्रजींनी तीनशे नव्याण्णवचा हिशोब केलेला आहे चारशे वा आकडा आपला आहे आणणार की नाही चारशे वा आकडा आपला होणार की नाही किती मतानी तीन लाख तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत माझी आणि राजा भाऊ राऊतांची शर्यत लागली आहे या ठिकाणी अवशेकर आहेत राजा एक मिनट ऐका आवशेकरांनो राजा राऊतांनी माझी शर्यत लागलेली आहे लीड जास्त कोण देणार आवशेकर देणार का बारशेकर देणार आवशेकर देणार का बारशेकर देणार उमरगा औसा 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 परांडा वाची भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण उमारगा असेल बारसी असेल औसा असेल धाराशिव असेल तुळजापूर असेल भूम परांडा असेल आदरणीय तानाजीराव सोबत आहेत आपल्या आणि या माध्यमातून संपूर्ण साई विधानसभाच्या सा माध्यमातून तीन लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण आर्चनाईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो